एक जबाबदार पालक म्हणून आपण आपल्या मुलाच्या बाबतीत एक दोन तीन गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण ज्या मूल जसं जसं मोठं होत असतं तसं तसं ते पालकांपासून दूर जात असतं. पण हे जर दूर जाऊन द्यायचं नसेल तर या गोष्टीकडे थोडं लक्ष देऊन पहा. पहा आपण काय केलं पाहिजे की आपल्या मुलाला आपण जाणीवपूर्वक हा काही वेळ दिला पाहिजे. हा वेळ त्याच्यासाठी खूप महत्त्वाची भेट असू शकते आणि आहेच. दुसरी गोष्ट आहे, ज्या पालकाकडे प्रेम, संयम आणि सकारात्मक शब्द याचा साठा शिदोरी आहे, हा पालकही आपल्या मुलाला यशस्वी घडू शकतो. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आपल्या मुलाबरोबर ज्यावेळी बोलता त्यावेळी योग्य अशा शब्दाचा वापर करा, कारण ते जे बोलता त्याचा ठसा त्याच्या मनावर उमटत असतो. आणि सर्वात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लक्षात ठेवलं पाहिजे की पालकत्व म्हणजे आपण आपल्या मुलाला योग्य अशी दिशा दाखवणं आहे, ना की शिस्त लावणं आहे. एवढ्या गोष्टी करून पहा, नक्कीच बदल होईल.